Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पण आता आमची पुढची पिढी त्यातली नाही. इथं माझा पुतण्या बसलाय, बघितला तुम्ही. कोणी आर केलं की हे त्याला दहा दहा कार करणारी आमची पुढची पिढी आहे. त्यामुळं आता पैशानं उतरू द्या, मसल पॉवर न उतरू द्या, कुठल्या पण ताकदीने कुणी पण कसं पण उतरू द्या, देसाई कुटुंब हे इलेक्शन जिंकण्यासाठी उतरणार आहे. आता काळजी करू नका, पुढचा बंदूक घेऊन आला की देसाई कुटुंब तोफ घेऊन येणार.
आता माघार घेणार नाही, शंभर टक्के माण खटाव विधानसभा लढणारच. समोरचा बंदूक घेऊन आला तर आम्ही तोफ गोळा घेऊ. पवार साहेबांनी मला शब्द दिलाय, मी तुतारीच्या चिन्हावर लढणार. सर्वसामान्य जनता हीच माझी खरी ताकद. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई उतरणार विधानसभेच्या आखाड्यात. वडूज येथील कार्यकर्ता मेळाव्यास जनतेचा मोठा प्रतिसाद. माण खटाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार जयकुमार गोरेंना येत्या विधानसभा निवडणुकीत धूळ चारण्यासाठी महाविकास आघाडीतील प्रमुख नेते व कार्यकर्ते कंबर कसत असून सध्या कोणत्याही पक्षाचे नेते नसलेले जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई हे महाविकास आघाडीतून उमेदवारी घेण्यासाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. खटाव तालुक्यातील वडूज इथं माण खटाव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्या नेतृत्वात बूथ प्रमुख आणि अनिल देसाई यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची तालुकास्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत आगामी निवडणुकीची पूर्वतयारी, बूथ मजबूती आणि कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी याबाबत चर्चा करण्यात आली. आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना देसाई यांनी मागच्या पंचवार्षिक सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी आपलं ठरलंय टीमच्या वतीनं माझं नाव विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी फायनल करण्यात आलं होतं. मात्र ज्यांनी माझं नाव फायनल केलं त्यांनीच उमेदवारी स्वतः घेतली. तरीही नाराज न होता आपण त्यांचं काम केलं. त्यावेळी मी उमेदवारी अर्ज मागे घेताना सर्वांनी मला दोन हजार चोवीसला उमेदवार म्हणून संधी देण्याचं मान्य केलं. आता सर्वांनी दिलेला शब्द पाळावा आणि मला उमेदवारी मिळवण्यासाठी पाठीशी राहावं. ज्येष्ठ नेते माजी मंत्री शरद पवार साहेबांनी मला शब्द दिलाय, तुतारी चिन्हावर मी आगामी विधानसभा लढणार आहे. मी कोणत्याही पक्षाचा नेता नसताना देखील केवळ जनतेच्या सेवेसाठी दोन तप अविरत काम करत आलोय आणि फक्त एका मेसेजवर एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झालेत.
कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता हीच माझी खरी ताकद असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनताच दहशत मोडीत काढील आणि जनतेच्या मनातला आमदार निवडून देईल. विद्यमान आमदार गुंडगिरी करून इतरांना घाबरवत असतील. उमेदवारी फायनल झाल्यावर मला घाबरवायला कोण बंदूक घेऊन आलं तर हा अनिल देसाई तोफगोळा घेऊन समोर येईल. समोरच्यानं जर लक्ष्मी दर्शन जनतेला केलं तर मी सुद्धा कमी पडणार नाही. आता लढायचं म्हणजे लढायचंच, माघार घेणार नाही, अशा निर्णायक शब्दात अनिल देसाई यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. युवा नेते महेंद्र देसाई यांनी आपल्या प्रास्ताविकात आमदार जयकुमार गोरे हे सर्वसामान्य जनतेला फसवणारे लबाड असल्याची टीका केली. कार्यक्रमात प्रमुख कार्यकर्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी विविध गावातील प्रमुख मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अनिल भाऊंच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचा निर्धार सर्वांनी केला. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
अनिल भाऊंवरती प्रेम करणाऱ्या सर्व इथे आलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांचं, आपल्या माणसांचं, सगळ्यांचं मी इथं सहर्ष स्वागत करतो. आज माण खटाव विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण आपल्या लोकांची एक बैठक घेतलेली आहे. खटाव तालुक्यातले अनिल भाऊंवरती प्रेम करणारे प्रत्येक गावातले प्रमुख एक ते दोन मंडळी. अगदी एक दोन दिवसातल्या नियोजनावरती मोठा मेळावा तर आपल्याला मोठी जाहीर सभा येणाऱ्या काळात घ्यायचीच आहे. पण आज मला एक सांगायचं आहे की तालुक्यात गेली पंचवीस वर्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणून असेल किंवा पंचायत समिती सदस्य असेल, शंभर टक्के ठरवलंय यात बदल होणार नाही. यंदा लढायचंय म्हणजे लढायचंच आहे.
ठरवलंय किंबहुना पक्का निर्धार केलाय, लढायचं पण आहे आणि जिंकायचं पण आहे. यावेळी नुसतं लढायचं नाही तर यावेळी जिंकायचं आहे. प्रामाणिकपणे सांगा, इलेक्शन मी लढाव का? लढणार असाल तर प्रामाणिकपणे माझ्या मागे कोणी राहणार आहे का? जर तुम्ही माझ्यासाठी आयुष्यातले नव्वद दिवस जरी दिले तर मी तुमच्यासाठी आयुष्य देईन. आणखी एक सांगतो तुम्हाला, आजपासून गावात जावा, कामाला लागा. आणि देसाई सांगले, माझ्यासाठी एक रुपया सुद्धा नया पैसा सुद्धा कोणी खर्च करू नका, फक्त माझ्यासाठी वेळ द्या. बाकी इलेक्शनला कोणाला कसं उतरायचं तसं उतरू द्या, काय काळजी करू नका. मी पण शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला माहिती आहे पीक काय नुसतं पाण्यावर येत नाही, आता पिकाला खताचा डोस पाहिजे. काय काळजी करू नका, एक रुपया सुद्धा कुणी खर्चायचा नाही, फक्त प्रामाणिकपणे मनापासून माझ्यासाठी पळायचं, जीव तोडून पळायचं. आपल्या घरात आपला भाव आणि देसाई उभा राहतोय, अनिल देसाई उभा राहत नाही, मी उभा राहतोय. म्हणजे असं तुम्ही सगळ्यांनी स्वतःच्या हृदयाला सांगून फक्त कामाला लागायचं. फक्त नव्वद दिवस काम करा, तुम्ही बघा पाल्या पाचोळ्यासारखे उडून लावतो. तर ह्यांच्याकडे काही सुद्धा नाही, ह्यांच्याकडे फक्त काय असेल तर ते सत्तेची मस्ती आणि मस्ती आणि मगरुरी आहे, आणि बाकी चार पैशाचं लक्ष्मी दर्शनाचं फक्त भांडवल आहे. काळजी करू नका. लक्ष्मीचं दर्शन ज्यावेळी अनिल देसाई कुटुंब उतरेल, आणि याच्या अगोदर मला जरा थोडंसं काय होतं, आणखी एक गोष्ट आपल्याला सांगतो. आम्ही तिघा भाऊ माळा समाज, आमच्या मामांना माहिती. ह्याच्या अगोदर काय व्हायचं तर आम्ही आमचे स्वभाव अत्यंत मोवाळ स्वभाव, आम्हाला एखादा आरकारा करून गेला की आम्ही अनिल भाऊ चार शिव्या दिल्यानंतर आम्ही खाली मान घालून जाणार आहे. पण आता आमची पुढची पिढी त्यातली नाही. इथं माझा पुतण्या बसलाय, बघितला तुम्ही, कोणी आलं गेलं की हे त्याला दहा दहा काला करणारी आमची पुढची पिढी आहे. त्यामुळे आता पैशानं उतरू द्या, मसल पॉवर उतरू द्या, कुठल्या पण ताकदीने कुणी पण कसं पण उतरू द्या, देसाई कुटुंब हे इलेक्शन जिंकण्यासाठी उतरणार आहे. आणि लक्षात ठेवा, मला माहिती आहे आम्ही मागची दोन इलेक्शन असंच झालं, पुढचा बंदूक घेऊन आला आणि आम्ही कार्यकर्त्याच्या हातात काठी दिली आणि लढ लढ तू लढलं, कशाचा तो लढतोय, त्यानं लांब गोळी घातली, कधी पडला आम्हाला कळलं नाही मागचा कार्यकर्ता. आता काळजी करू नका, पुढचा बंदूक घेऊन आला की देसाई कुटुंब तोफ घेऊन येणार. ह्या ताकदीने इलेक्शन आपल्याला लढायचं. या इलेक्शन लढताना मला ही तुमची गरज आहे, आणि हे कुणासाठी लढायचं आहे, हे तुमच्यासाठी लढायचं आहे, तुमच्या स्वाभिमानासाठी हे इलेक्शन लढायचं आहे बंधूंनो. यावेळी आपण बघताय या तालुक्याची काय अवस्था आहे, आजच या तालुक्याची काय अवस्था आहे. म्हणजे एका माणसाने, एका दीपक देशमुख नावाच्या कार्यकर्त्यानं आवाज उठवला. कुणासाठी आवाज उठवला? एका दोनशे मेलेल्या माणसांसाठी आवाज उठवला की ही माणसं दोनशे मेलेली माणसं आहेत, ही पुन्हा जिवंत झाली. आणि जिवंत झालेली माणसं सुखरूप होऊन घरी जाताना लिहून देऊन गेली की मी आता एकदम चांगला झालोय, आता मी माझ्या संसारामध्ये गुन्हा गोविंदांना राहायला जातोय. एसटीचं पन्नास रुपयेचं तिकिटाचं पैसे सुद्धा घेऊन गेली, म्हणजे मोकळी नाही गेली, तर एसटीच्या तिकिटाचं पन्नास रुपये घेऊन गेली. काय झालं बांधवांनो, आज दीपक देशमुखाच्या घरात ईडी येऊन बसली. त्यामुळे हे इलेक्शन अत्यंत आपल्यावर एवढे जुलूम केले जाणार आहे. एवढं गावागावामध्ये तुम्हाला बाहेर काय जे जे करता येईल ते केलं जाईल. आजपासून तुम्ही एखादा कार्यकर्ता इकडे फिरतोय ना, मग तेव्हा केस करताय का शशिकांतजी कोरोनामध्ये हे इकडे आहे ना, मग तेव्हा तिकडे केस करूया का, त्याला कशात अडकूया का, आणखी काय करूया का, हे फक्त असलं सगळं डावपेच, रडीचे डाव सगळे खेळले जाणार आहेत. पण एवढंच सांगतोय, हे सगळे डाव आणि डावपेच फक्त आणि फक्त किती दिवस आहेत, तर फक्त तीन महिने आहेत.
तीन महिन्यानंतर हे आमदार नाही, यानंतर तीन महिन्यानंतर जनतेतला तुमच्यातला आमदार असणार आहे, तुमच्यातला मनातला आमदार असणार आहे, काळजी करू नका. आणि यासाठी मी आदरणीय पवार साहेबांकडे तुतारीचं तिकीट मागणार. साहेबांना भेटलोय, आम्ही त्यांचं काम केलंय. मागच्या वेळी पवार साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही थांबलोय, माझं नाव डिक्लेअर झाल्यावर थांबलोय. त्यामुळं नैसर्गिक न्यायानं माझा अधिकार आहे, नैसर्गिक न्यायानं माझा अधिकार आहे आणि मी त्यांच्याकडे अधिकार मागणार आहे. पवार साहेबांना मी जाऊन सांगणार आहे, तुमच्या सगळ्यांच्या आपल्यातले प्रमुख लोकांना घेऊन जाऊन सांगणार आहे. आधी भेटलोय की साहेब, आम्ही दहा पंधरा वर्ष पंचवीस वर्ष लोकांच्या काम करतोय, दहा पंधरा वर्ष तुम तुमच्या दिलेल्या माणसासाठी काम करतोय. आता आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं मनापासून ते उमेदवार नाही तर मी स्वतः उमेदवार आहे असं समजून मी त्यांचं काम केलंय. या सगळ्यांच्या जोरावरती आपण यावेळी तुतारीचं चिन्ह मला दिलं पाहिजे ही भूमिका भावना मी त्यांना मांडणार आहे. मागू ना त्यांच्याकडे चिन्ह, त्यांच्याकडे जाऊन तुतारीचं चिन्ह मागणार आहे. आणि मलाही खात्री आहे आदरणीय पवार साहेब आपल्याला काही नाराज करणार नाही. तुतारीचं चिन्ह यावेळी काही जर झालं तर आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण पण जर यामध्ये काही बदल झाला तर विशाल पाटलांसारखी निर्धार पक्का आणि पेट फिरणार ही भूमिका घेऊन अनिल देसाई तुमच्या सगळ्यांच्या जोरावरती, आशीर्वादाच्या जोरावरती अनिल देसाई ह्या इलेक्शनला सामोरं जाणार, एवढंच सांगतो. खटाव तालुक्यातील प्रमुख प्रमुख कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा इथं वडूजमध्ये संपन्न झाला. या निमित्ताने एवढ्या मोठ्या हजारोंच्या संख्येने सगळे कार्यकर्ते जमलेत. मी हृदयापासून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या चोवीसच्या विधानसभेचं हे जे इलेक्शन आहे, हे इलेक्शन अनिल देसाई ताकदीनं लढणार हे आज मी या निमित्तानं जाहीर केले. आदरणीय पवार साहेबांना मी भेटून त्यांच्याकडं मला त्यांनी त्यांच्या पार्टीचं तिकीट द्यावं अशी मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे. पण आज मी आपण बघितलं असेल खटाव तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आणि भूमिका आहे की खटाव तालुक्यातल्या चितळी गावचा हा सुपुत्र अनिल देसाई हा उभा राहावा या भावनेतनं सगळ्यांची भावना आहे. आणि आज त्यांनी माझ्याकडे व्यक्त केले. आज या तालुक्यामध्ये जे दडपशाहीचं, हुकुमशाहीचं जे राजकारण चालू आहे, हे राजकारण मोडावं ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना आणि भूमिका आहे. आणि त्या भावनेचा आणि भूमिकेचा आवाज व्हायचं काम हे अनिल देसाई यावेळी करून दाखवेल. यासाठी मी इलेक्शन लढतोय आणि लढणार आहे. आणि आता माघार वगैरे काही नाही. मागच्या वेळी सुद्धा मी माघार जी घेतली होती ती पण माझी भूमिका मी सगळ्यांना सांगितली. माघार वगैरे घेतली नव्हती, तर आपण सगळे एकत्र बसल्यावर कुणाच्या तरी मान मान सन्मान ठेवावा या भूमिकेतनं एकदा मी मागे त्यावेळी थांबलो होतो. आता माघार हा विषय संपलेला आहे. मी लढणार आहे आणि शंभर टक्के लढणार ही मी भूमिका जाहीर केली. आपण आज बघितलं असेल की आज अनिल देसाई हा एकटा स्वतःच्या नावावर इथं आलाय. स्वतः एकटाच्या नावावर आल्यावर सुद्धा एवढ्या हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आले. मला माहिती आहे आदरणीय पवार साहेबांनी जर मला चिन्ह दिलं तर याच्यापेक्षा पन्नास पट लोक अजून लोक बाहेर पडणार आहेत. आज लोक थोडीशी संभ्रमात आहेत की उभं राहणार का, नक्की राहतील का, नाही राहिले तर मग आमची काय अवस्था होईल, मग आम्ही समजा दुसरा उमेदवार उभा राहिला आणि पुन्हा आम्ही त्यांच्याकडे जायचं झालं तर त्याचं काय मत होईल, याच्यावरती बरीचशी लोक संभ्रमात आहेत. पण ते कुठंच नाही. पण अनिल देसाईच्या मागं ठामपणे एवढी जनता आहे. आता आपण सगळ्यांनी बघितलं असेल, आपण सगळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये टिपले ती, आणि या जनतेच्या जोरावरती मला खात्री आहे आदरणीय पवार साहेबांनी जर मला तिकीट दिलं तर मी लढेन पण आणि जिंकेन पण. आणि एक तुतारीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचा एक आमदार या मतदारसंघाचा नक्की होईल. आणि आदरणीय पवार साहेब सुद्धा होणारा इथला आमदार ते काही थांबवणार नाहीत. साहेबांकडे सगळा आढावा आणि सगळा रिपोर्ट आहे. काही जरी झालं तर या मतदारसंघाचा आमदार हा त्यांच्या विचाराचा झाला पाहिजे. किंबहुना या तालुक्यात जे काही चुकीत चाललंय या हुकुमशाहीच्या विरुद्ध इथला आमदार झाला पाहिजे ही भावना साहेबांची फार आहे. पवार साहेब माझ्याशी दोन तीन वेळा या विषयावरती बोलले. काही जरी झालं तर मानचा आमदार मला बदलायचा आहे आणि यासाठी तुम्ही सगळ्यांनी एक व्हावं ही त्यांची भावना आणि भूमिका आहे आणि सगळे एक करावं यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की मी आता एक माझं नाव घेतले असताना सुद्धा मागच्या वेळी त्यांच्यासाठी थांबलोय, तर या सगळ्यांनी मन मोठं करून मला संधी द्यावी आणि मला आशीर्वाद द्यावे ही मी सगळ्यांना त्या पण सगळ्या लोकांना एकत्र भेटणार आहे आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करणार आहे की एवढा वेळ मला संधी द्या आणि ते मला संधी देतील अशी मला खात्री आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.